नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आखाड स्पेशल कापण्या करणार आहोत. तर आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपण पातेल्यामध्ये काढून घेतोय आणि त्या ह्याच वाटीने एक वाटी पाणी घेऊ आपण. गुळामध्ये एक वाटी पाणी टाकणार आहोत. ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतलाय त्याच वाटीने पाणी टाकणार आहोत आणि गूळ फक्त आपण विरघळून द्यायचा आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण हे ना हे घेतले पावडर टाकलेली, सुंठ, बडीशेप पावडर, सुंठ, जायफळ पावडर मिक्स करून टाकलेली आहे. आणि थोडंसं अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाक, बाजरीचं पीठ टाकले आणि परत एक वाटी गव्हाचं पीठ टाकले. अशा दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ टाकले. बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचंही पीठ टाकू शकता. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आपण आता याच्यात मीठ टाकलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कडकडीत तेल टाकणार आहोत. तेल थोडंसंच टाकायचं आहे. आपण आता कडकडीत तेल टाकून घेऊ. आता आपण कडकडीत केलेलं तेल याच्यामध्ये टाकून देऊ आणि चांगलं पीठ मिक्स करून घेऊ. आता पीठ चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता आपण याच्यामध्ये गार झालेलं गुळाचं पाणी टाकणार आहोत. चांगलं गार करून गाळून घेतलेलं आहे पाणी, व्यवस्थित मिक्स करून आता याचा गोळा करून घेऊ आपण. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ पीठ. आता पीठ मळून झालेलं आहे आपलं. आपण आहे ना जेवढं पाणी होतं ना तेवढ्या पाण्यातच पीठ मळलेलं आहे. दोन एक वाटी गुळ आणि एक वाटी पाणी घेतलं होतं आणि दोन वाटी गुळ घेतलं हे घेतलं होतं आपण पीठ घेतलं होतं गव्हाचं. त्या पीठ तेवढ्या पाण्यातच आपण पीठ मळलेलं आहे. जर आपल्याला पातळ पीठ वाटलं तर परत दुसरं थोडंसं गव्हाचं पीठ वाढवू शकतो. बाकी पाण्यात त्या पाण्यात आपलं बरोबर पीठ मळून झालं. आता हे पाच मिनिटं झाकून ठेवून नंतर कापण्या करून घेऊ आपण. आपलं पीठ आता भिजून झालेलं आहे. आपण आता एक उंडा घेतलेला आहे आणि आता याची आपण कापण्या करून घेऊ. आता आपली अशीच आहे लाटून झालेली आहे चपाती. आता आपण याच्यावरती खसखस टाकतोय. पूर्ण अशी खसखस टाकून आपण खसखस लाटून घेणार आहोत त्या पिठावरती. तर आपण लाटून घेऊ. आपली आता खसखस लाटा टाकून लाटून झालेली. आपण आता ह्याच्या हे पाडून घेणार आहेत, कापण्या करणार आहोत. आपल्याला हव्या तेवढ्या ह्याच्या करून घ्यायच्यात कापण्या. लहान मोठ्या पाहून करायचं, आपल्याला कितपत हव्यात तशा. अशा प्रकारे आता आपल्या कापण्या झालेल्या आहेत. आपण आता ह्या सगळ्या तळून घेणार आहोत.
कापण्या झालेल्या आहेत, आपण आता तळून घेऊ. आता कापण्या तळायला टाकलेल्या आहेत. बारीक गॅसवरती कापण्या व्यवस्थित तळून घ्यायच्यात आपल्याला. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या आखाड स्पेशल कापण्या.